सुरुवातीलाच बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. त्यामुळे लाडकी बहिणीचे नियम हे आणखी कठोर करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थ्यांची संख्या आणखी घटण्याची शक्यता आहे.
लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र देण्याचा निर्णय झाला. 20 जिल्ह्यातील 1 कोटी 35 लाख बहिणींना पहिल्या टप्प्यात लाभ जमा होणार. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला, पण हे पैसे सर्व बहिणींना मिळणार नाहीत. ऑक्टोबर म्हणजे 16वा आणि नोव्हेंबर म्हणजे 17वा हप्ता आता सरसकट मिळणार नाही. याच्यासाठी वेगळे नियम लावण्यात आले. 16व्या आणि 17व्या हप्त्याच्या एकत्र वाटपासाठी लाडकी बहीण योजनेत बदल करण्यात आला. 4 महत्त्वाचे नियम आता कठोरपणे लावले जाणार आहेत. ज्या महिला हे 4 नियम पाळतील, ज्या महिला या 4 नियमात बसतील, फक्त त्यांनाच 16व्या आणि 17व्या हप्त्याचे पैशांचं वाटप होणार आहे. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यापैकी 20 जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा आणि नोव्हेंबर महिन्याच्या असे 2 एकत्रित हप्त्यांचे 3000 रुपये, तसेच काही विशेष महिलांसाठी 25,000 रुपयाचं विशेष अनुदान देण्यात येणार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली आहे. पण पहा, हा जो ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा जो लाभ आहे हा सर्व बहिणींना आता मिळणार नाही, कारण की सरकारने 2 महिने एकत्रित द्यायचे असल्यामुळे 4 नवे नियम लाडक्या बहिणींसाठी लागू केले आहे. सप्टेंबरपर्यंत सर्व बहिणींना सरसकट पैसे मिळाले आहे, पण इथून पुढे 4 नियमाच्या अंतर्गत पैशांचं वितरण होणार. ज्या महिला या 4 नियमात बसतील त्यांना आता पैसे मिळणार. पूर्वी चारचाकी गाडीचा नियम होता, म्हणजे चारचाकी गाडी असली तर लाभ बंद व्हायचा, पण आता तेवढंच नाही तर इन्कम टॅक्स विभागाचा नियम आलाय. आता या नियमानुसार काल दुपारी अचानक 26 लाख बहिणी अपात्र झाल्या आहे. त्यामुळे आता बहिणींची संख्या हळूहळू कमी होणार आहे. त्यामुळे 4 नियम आता अतिशय महत्त्वाचे असणार आहे. आता मागच्या महिन्याचे ज्यांचे पैसे राहिलेले आहे, म्हणजे जुलै, ऑगस्ट, जूनचे पैसे राहिले आहे, त्या संदर्भात देखील महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. फक्त या 4 नियमात बसणं आता इथून पुढे गरजेचं असणार आहे, तर आणि तरच तुम्हाला पुढचे पैसे मिळणार आहेत. सरकारने यासाठीचा नवीन GR देखील आणलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा GR आलाय, त्याच्यामध्ये 4 नियम कोणते असणार आहे, लाडक्या बहिणीला ते नियम कशा पद्धतीने पाळायचे आहेत, कोणते नवीन कागदपत्र लागणार आहे, 25,000 रुपयाचं विशेष अनुदान कोणाला मिळणार आहे, तसेच KYCच्या संदर्भात या GR मध्ये महत्त्वाची माहिती आली. सरकारने सांगितलंय की KYC सर्व बहिणींनी करू नका, KYC केल्यानंतर आता लाभ बंद होणार. तर व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेमध्ये काय बदल झालाय, कोणते 4 नियम लागू झालेले आहे, कोणत्या 4 नियमानुसार 20 जिल्ह्यात वितरण होत आहे, अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार. सगळ्यात आधी आपण पाहतोय की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी कोणते 4 नवे नियम लागू केले, त्या अंतर्गत कोणते कागदपत्र जमा करायचे, कोणते 4 नियम GR मध्ये लिहून दिलेले आहे, त्यानंतर KYCच्या संदर्भात काय अपडेट आलेला आहे, ज्या लाडक्या बहिणींनी KYC केली असेल किंवा ज्यांना करायची राहिली असेल त्यांच्यासाठी शेवटची तारीख काय, कोणत्या महिलांनी KYC करू नका असं सरकारने सांगितलं आहे, कोणत्या महिलांचा लाभ KYC नंतर बंद होणार आहे, सगळी सविस्तर माहिती दुसऱ्या मुद्द्यात सांगतोय. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की कोणते 20 जिल्हे आहे की जिथे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या हप्त्याचा पहिला टप्पा सुरू झाला आहे, 1 कोटी 35 लाख महिलांनाच का हा हप्ता मिळणार आहे, 25,000 रुपयाचं अनुदान कोणत्या महिलांना मिळणार आहे, सगळं सविस्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोय. पहा, जर तुम्हाला लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू ठेवायची असेल, कायम तुमच्या खात्यावर पैसे येऊ द्यायचे असतील, जर तुम्हाला 1500 रुपयाची गरज असेल, 25,000 रुपयाचं अनुदान लागत असेल, तर हा व्हिडिओ तुम्ही एकही क्षण स्किप करू नका, अन्यथा तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्ता देण्याचा निर्णय आत्ताच झालेला आहे. पण या निर्णयामध्ये 4 नवे नियम लागू करण्याचाही मोठा आदेश काढलेला आहे. आता ज्या बहिणी या 4 नियमात बसतील त्यांनाच इथून पुढे पैसे मिळतील, त्यांनाच पैसे देण्याचा सरकारने निर्णय घेतला. मग कोणत्या बहिणी या 4 नियमानुसार अपात्र होणार आहेत, कोणत्या बहिणी या 4 नियमानुसार पात्र होणार आहेत, 26 लाख लाडक्या बहिणी का अपात्र झाल्या आहेत, सगळं सविस्तर तुम्हाला आता सांगणार आहे. पहा, लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटी रुपयांचं जे आहे पॅकेज स्वतः मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलं आहे, त्यामुळे पैसे 100% येणार आहे. पण आत्ताच काही दिवसापूर्वी KYCची नवीन प्रक्रिया सुरू करण्यात आली होती आणि त्या KYCमुळे आता लाडकी बहीण योजनेत मोठा बदल होतोय. कारण की KYCच्या संदर्भात काल दुपारी सरकारने एक मोठा निर्णय जाहीर केला, ज्यामध्ये आता KYC कुणाला करायची, KYC कुणी करायची नाहीये, कोणत्या बहिणीला आता KYC नंतर लाभ बंद होणार आहे, हे सगळं आता तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. अन्यथा तुम्ही जर या 4 नियमामध्ये बसला, या 4 नियमात जर तुम्ही पकडले गेले तर तुमचा लाभ 100% बंद होणार. आता पहा, सगळ्यात आधी आपण KYCची प्रक्रिया काय आहे ते एकदा जाणून घेऊयात. KYC कुणी करायची, कुणी नाही करायची, KYC काय अडचणी येत आहेत, हा मुद्दा आपण एका मिनिटाच्या आत जाणून घेऊ. आणि त्यानंतर 20 जिल्हे नेमकं कोणते आहेत की जिथे लाभ वितरण सुरू झाले, 4 नियम कशा पद्धतीने आहेत, सगळं सविस्तर सांगतो. पहा, सगळ्यात अगोदर आपण पाहूयात की KYC कुणाला पाहिजे करायची आहे. आता पहा, बऱ्याचशा बहिणी अशा होत्या की ज्या अपात्र होत्या, म्हणजे सुरुवातीपासून त्यांना माहिती होतं की आपण अपात्र आहोत. म्हणजे त्यांच्या घरात एक तर चारचाकी गाडी होती, त्यांचा पती कुठेतरी चांगल्या कामाला होता, सरकारी नोकरदार होता, पण तरी देखील त्यांना पैसे येत होते. मग आता अशा महिलांचे KYC केल्यानंतर डायरेक्ट लाभ बंद होणार आहे. पहा, आता या महिलांनी KYC करू नका अशी सूचना त्या ठिकाणी देण्यात आली. तसंच बरोबर ज्या महिला सरकारी नोकरीमध्ये आहेत, पहा बऱ्याचशा महिला सरकारी नोकरीमध्ये होत्या, त्यांनी KYC अजिबात करू नका, कारण की त्यांनी जर KYC केली तर पैसे तर बंद होतीलच, पण तुमच्यावर कारवाई देखील होऊ शकते, तुमची सरकारी नोकरी देखील जाऊ शकते. तुम्ही जर लाभ घेतला असेल तर गुपचूप बसा, KYC करू नका. जर सरकारी नोकरीमध्ये असाल तर. मग KYC कोणी करायची? ज्या महिला शेतीमध्ये आहेत, म्हणजे शेतीचं काम करतात, घरकाम करतात किंवा मोलमजुरी करून कसं तरी घर भागवतात, तर अशा महिलांनी KYC तातडीने करून टाका. या महिलांचे पैसे कायमस्वरूपी सुरू होतील. मग KYC केल्यावर पैसे बंद होऊ शकतात का? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जो नियम आहे तर पैसे बंद होऊ शकतात. आता कोणाचे होणार पहा, बऱ्याचशा घरांमध्ये पहा, आता हा दुसरा नियम आहे, बऱ्याचशा घरांमध्ये काय आहे की दोन दोन महिला लाभ घेतात. आता तुम्ही म्हणाल सरकारने तर 2 महिलांचं लिमिट दिलेलं आहे, पण पहा सरकारने सांगितलं होतं 2 लाभार्थी असणं गरजेचं आहे, पण त्यातली एक विवाहित आणि एक अविवाहित असणं गरजेचं आहे. पण बऱ्याचशा घरांमध्ये आपण बघितलं की दोन सुना आहेत किंवा एक सासू आणि एक सून आहे, तर दोन्ही विवाहित महिला एकत्रित लाभ घेत आहे, तर अशा प्रकारचे सगळे अकाउंट्स बंद करण्याचे आदेश सरकारनं दिले आहे. तुम्ही आता तुमच्या घरात चेक करा, म्हणजे मुलगी आणि आई असेल आणि मुलगी साधारणपणे अविवाहित असेल तर चालेल, पण दोन सुना असतील किंवा सासू आणि सून असेल तर 100% त्यांचा लाभ बंद होईल. तर त्यांच्यासाठी सरकारनं काय सांगितलं की रेशन कार्ड विभक्त करा, तुमचं रेशन कार्ड वेगळं करा, म्हणजे सासू सासऱ्यांचं एक रेशन कार्ड करा, त्याचबरोबर मुलगा आणि पत्नीचं एक रेशन कार्ड वेगळं करा, जेणेकरून एका रेशन कार्डवर एकच लाभार्थी दिसेल. आणि जर मुलगी आणि आई असेल आणि अविवाहित मुलगी असेल तर ठीक आहे, पण मुलीचं जर लग्न झालं असेल तर मुलीचं जे खातं आहे, मुलीचं जे रेशन कार्ड आहे तर ते तिकडे ट्रान्सफर करून द्या, जेणेकरून तुमचा लाभ त्या ठिकाणी बंद होणार नाही. त्याचबरोबर आता तिसरा नियम, ज्यांचे पती किंवा वडील हयात नाही आहे, पहा आता बऱ्याचशा करून काय विधवा महिला आहेत त्यांना KYC करायला अडचण येते किंवा काही महिलांचं लग्नही झालं आहे पण त्यांचे पती हयात नाही आहेत, वडील हयात नाही, तर मग त्यांचं आधार कार्ड कोणाचं द्यायचं? तर पहा लोक काय करत आहेत, चुका करत आहेत. लोक काय करतात की वडील किंवा पती नाही आहेत ना, मग घरातल्या दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीचा ना आधार नंबर टाकायचा, म्हणजे काय करायचा, दिराचा टाकायचा किंवा चुलत्याचा टाकायचा किंवा आईचा टाकायचा. तर असं करू नका. ज्यांचे पती किंवा वडील हयात नाही आहे किंवा त्यांनी सध्या तरी KYC करू नका, त्यांच्यासाठी एक वेगळा ऑप्शन सरकार नक्कीच उपलब्ध करून देईल आणि त्यानंतर KYC करा. तिसरं महत्त्वाची गोष्ट. आता चौथा अतिशय महत्त्वाचा नियम, कुणाचे पैसे बंद होणार? पहा, ज्या महिला इन्कम टॅक्स भरत नाही पण त्यांचा पती इन्कम टॅक्स भरतो, म्हणजे पती जरी सरकारी नोकरीत नसला पण खाजगी नोकरीत आहे, पण त्याला पगार पाणी व्यवस्थित आहे आणि पगार पाणी व्यवस्थित आहे म्हणजे तो काय करतो, इन्कम टॅक्स भरतोय. आता ज्यावेळेस तुमच्या पतीचं इन्कम टॅक्स मागितलं, आधार कार्ड मागितलं जाईल तर त्यावेळेस त्याचे सगळे फायनान्शियल डिटेल समजतील आणि तो जर KYC नंतर जर आढळला की त्याच्या खात्यावर बरेचसे पैसे येतात तर 100% तुम्ही अपात्र व्हाल आणि तुमचे पैसे त्या ठिकाणी बंद होणार. KYCची तारीख काय, आता हा चौथा नियम आहे. KYC तारीख काय पहा, आता सप्टेंबर 2025मध्ये KYC सुरू करण्यात आली होती, वेगवेगळ्या तारखा देण्यात आल्या. मध्यंतरी अतिवृष्टी सुरू होती, सुरुवातीला एक महिना पोर्टलच काम करत नव्हतं, आधार कार्डचे प्रॉब्लेम होते, काही पण प्रॉब्लेम होते. तर मग सरकारने काय केलं, थोडीशी डेट वाढवली, डेट ही फिक्स ठेवण्यात आली. कारण काही दिवसापूर्वी अफवा उठवली होती की लाडक्या बहिणींना आता KYC करण्याची गरज नाही, KYCला ब्रेक लागला. पण सरकारने स्पष्टपणे सांगितलंय की 18 नोव्हेंबर 2025 ही लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत KYC करण्याची शेवटची तारीख आहे. या तारखेमध्ये कुठलाही बदल झालेला नाही आहे. आता बऱ्याचशा महिलांना यावर समस्या येत आहे, काही तांत्रिक दोष आहेत. तर या संदर्भात काल मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि ज्यामध्ये देखील स्पष्टपणे सांगण्यात आलं की 18 नोव्हेंबरपर्यंतच KYC करावी असं आवाहन करण्यात आलं. पण या अंतर्गत जेव्हा समजा विधवा, निराधार महिला किंवा ज्या विवाहित महिला आहे पण ज्यांचे त्या ठिकाणी वडिलांचं किंवा पतीचं आधार कार्ड नाही आहे, तर अशा महिलांसाठी लवकरच नियम होणार आहे. त्यामुळे गाफील बसू नका, व्यवस्थित त्या पद्धतीनं तुम्ही करून घ्या. आता यावर काहीतरी तोडगा निघेल तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नक्कीच आपण त्यावर माहिती देऊ. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हे महत्त्वाचे नियम आता इथून पुढे लागू होणार आहेत. KYCचा नियम आहे, त्याचबरोबर तुमचा उत्पन्नाचा नियम, चारचाकी गाडीचा नियम, सरकारी कर्मचारी कुणी नसावं, हे तर नियम पूर्वीपासूनच आहे, त्याच्यामध्ये फारसा बदल नाही. ते अगदी कडक पद्धतीनं त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टींची काळजी करावी लागणार. जर महिला जास्तीत जास्त योजनांचा लाभ घेत असतील तर त्या योजनांचे पैसे कट करून तुम्हाला फक्त लाडकी बहिणीचे 500 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. समजा तुम्ही PM किसान नमो शेतकरीचा लाभ घेत असाल तर त्याचे होतात वर्षाला 12,000 रुपये, म्हणजे महिन्याला 1000 रुपये. तर तुम्हाला ते 1000 वजा करून फक्त इथं 500 रुपये देण्यात येतील. तर अशा पद्धतीनं हा नियम जो आहे तर तो त्या पद्धतीनं लावण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही या नियमात बसता का नक्की त्या ठिकाणी कमेंट करून कळवायचं आहे. तुम्ही eKYC केली आहे का? eKYCमध्ये नेमकं तुम्हाला काय शंका येतात? कारण की जितक्या जास्त शंका तुम्ही कमेंटमध्ये विचारणार तितक्या शंका जर असतील तर आपण त्यावर विशेष व्हिडिओ त्या ठिकाणी घेऊन येणार आहोत. त्यामुळे शंका जास्तीत जास्त विचारा. तुमचे काय प्रश्न आहे नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त माता बहिणीला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण की जितक्या जास्त महिलांना तुम्ही व्हिडिओ पाठवणार तितक्या जास्त महिलांना याची माहिती त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.